नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू इकडं कांद्याची चटणी आणि टमाट्याची, म्हणजे टमाटर आणि कांदा मिक्स बघू शकताय. वरी आधी कांदा घेतला भाजून आणि आता टाकले टोमॅटो. तर आता घ्यायचं भाजून, ह्याला पण हलवून एकदा. बघा मस्तपैकी वास यायला. तर बघा कोथिंबीर टाकली वरून थोडीशी. माग सर पोरी, ही पोरगी तर मध्येच यायला लागली बा कुठून. तर बघा हलवून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये थोडी वाटाणे वर टाकायची. बघा वाटाणे टाकली.
मटकीची डाळ.
मटकीची डाळ भारी लागती का
हम्म.
काय माहिती. मस्त आता घ्यायचं हलवून त्याला बरं का. बास झाली, लय होईल.
कधी
घ्यायचं हलवून.
चांगलं भाजी घ्यायची
बघा मस्त मटकी जरा जास्त झाली की डाळ मटकी दिसायली जास्त.
असते दिवसात. शेंगदाण्याचा कूट.
बघा मिरचीची चटणी आपली घरची, जेवढी लागते तेवढीच टाकायची, जास्त झाली लागायची तिखट पुन्हा. घ्यायचं हलवून. झालं, एवढंच असतंय का? कुठं राहिला अजून? कुठ टाकला शेंगदाण्याचा. तर घ्यायचं हलवून.
घ्या बघून मला vidieo चांगला वाटला का ते बघा.
बघा मस्त झाली.
किती पावडर टाकली मला.
बघा मीठ टाकलं वरून. आता मीठ राहिलं तर टाकायचं. मीठ टाकलं की झाली आता भाजी झाली चटणी.
खरं आपला चुलीपाशी माती लावून तुझा की मोबाईल.
घ्यायचं हलवून.
रानात राहिले
मस्त पैकी झाली बघा भाजी झणझणीत, कांद्याची चटणी, टमाट्याची कांद्याची मस्तपैकी
टमाटर, कांदा, मिरची सगळं टाकणार. मी हे चालू करून ठेवायचं, ते
ओके मध्ये झाली भाजी.
चालू करून ठेवायचं.
या तुम्ही बी खायला मग. कशी वाटली सांगा कमेंट करून नक्की बरं का.